मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh. तर मित्रांनो, आपण यापूर्वी बी एन एस एसमधील प्रोसेस टू कंपेल अपेरन्स म्हणजे की एखाद्या व्यक्तीला कोर्टासमोर हजर करण्याकरिता, मग त्यामध्ये साक्षीदार असतील, विटनेस असतील किंवा आरोपी असतील, त्यांना समन्स कशा पद्धतीनं तामील केलं गेलं पाहिजे याबाबत आपण कलम त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट हे पाहिले. तर मित्रांनो, याच संहितेमधील कलम सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर आणि एकाहत्तर पाहणार आहोत. ते यापूर्वी आपण पाहिलं की समन्स हे पर्सनली तामील केलं पाहिजे, तामील होत नसेल तसं तर ते घरातील अडल्ट मेंबर्स, जे कोणी वरिष्ठ नागरिक आहेत, घरातील जे कोणी सज्ञान नागरिक आहेत त्यांना ते तामील केलं पाहिजे. आणि त्याचसोबत कॉर्पोरेट बॉडी वगैरे जे असतील, संस्था असतील, फर्म असतील, तर या ठिकाणी हे समन्स कशा पद्धतीनं तामील केलं पाहिजे ते आपण पाहिलं. तर मित्रांनो, कलम सदुसष्ट बी एन एस एसमधील हा सांगतो की procedure when service can not be affected as before provided under section चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट. तर मित्रांनो, कलम सदुसष्टमध्ये सांगितलेलं आहे की कलम चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट प्रमाणे जर एखादी त्या तरतुदी सांगितल्याप्रमाणे जर एखादं समन्स हे तामील झालं नाही तर पुढे काय करायचं, कोणत्या पद्धतीनं ते समन्स तामील करायचं. म्हणजेच की आता आपण पर्सनली समन्स ते तामील करू शकलेलो नाही आहेत, पोलीस पर्सनली समन्स हे तामील करू शकलेले नाही आहेत. त्याचसोबत अडल्ट मेंबर्सवर सुद्धा हे समन्स तामील झालेले नाही किंवा साम हे समन्स तामील होऊन सुद्धा पुढं कुठलीच कारवाई झाली नाही किंवा पुढं कोणीही हजर झालेलं नाही किंवा कॉर्पोरेट बॉडीला सुद्धा, फर्मला सुद्धा, त्या संस्थेला सुद्धा, सोसायटीला सुद्धा सांगून सुद्धा कोणीही व्यक्ती हा हजर झालेला नाही. तर कलम सदुसष्टमध्ये सांग मध्ये सांगितलेलं आहे की अशा व्यक्तीच्या घरावर त्या समन्सची डुप्लिकेट कॉपी ही अफिक्स केली पाहिजे, चिकटवली पाहिजे आणि तशा पद्धतीचा अहवाल हा कोर्टाला दिला पाहिजे. मग अशा पद्धतीचा अहवाल हा कोर्टाला आल्यानंतर कोर्ट हे सदरचे समन्स हे ड्युली सर्व झालेलं आहे असं गृहीत धरू शकतं. मित्रांनो, ही झाली कलम सदुसष्ट बाबत.
तर मित्रांनो, कलम अडुसष्ट यामध्ये काय सांगतं की सर्व्हिस ऑन गव्हर्नमेंट सर्वंट, म्हणजे आता हा विषय कशा संदर्भात आहे की एखाद्या शासकीय नोकरासंदर्भात आहे. शासकीय नोकर म्हणजे आपण त्याला पब्लिक सर्वंट म्हणतो. शासकीय नोकरमध्ये हे सर्व शासकीय नोकऱ्या करणारे हे सर्व शासकीय नोकरच आहेत, पब्लिक सर्वंट आहेत. तर अशा व्यक्तीला जर एखाद्या वेळेस समन्स तामील तामील करायचं असेल तर कोर्ट अशा व्यक्तीला समन्स हे तो व्यक्ती ज्या कार्यालयामध्ये काम करतोय, ज्या डिपार्टमेंटमध्ये नोकरी करतोय, त्या डिपार्टमेंटचा जो हेड ऑफ the office असतो, जो प्रमुख असतो, त्या प्रमुखाच्या नावानं हे समन्स काढलं जातं अपिअरन्स संदर्भात, हजर राहण्यासंदर्भात. तसेच मित्रांनो, सदरचं समन्स हे हेड ऑफ ऑफिस जे जे त्या ऑफिसचे प्रमुख आहेत त्यांनी कलम चौसष्टमध्ये जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ते तामील केलं पाहिजे. म्हणजेच की पर्सनली त्या व्यक्तीला ते त्यांनी दिलं पाहिजे किंवा त्याचसोबत त्यांच्या घरातील अडल्ट व्यक्तींना, वरिष्ठ नागरिकांना, जे कोणी आई वडील असतील त्यांना ते दिलं पाहिजे. ही ड्युटी आहे त्या हेड ऑफ ऑफिसरची. त्यानंतर अशा समन्सवर हे समन्स हे पर्सनली आम्ही त्या आमच्या ऑफिसमधील नोकराला, त्या अधिकाऱ्याला दिलेला आहे. तसेच त्याला नाही तर त्याच्या आईवडिलांना सुद्धा हे समन्स आम्ही दिलेलं आहे आणि त्याबाबत तशा प्रकारचं समन्स हे तामील केलं आहे म्हणून त्यावर ती सही करून ते समन्स हे कोर्टाला रिटर्न केलं पाहिजे. आणि अशा प्रकारचं समन्स हे कोर्टाला रिटर्न आल्यानंतर, वापस आल्यानंतर कोर्ट तो जो त्या कार्यालयाचा प्रमुख आहे, head of office, head of the office, त्याची जी सही आहे ती सही ही ॲडमिसेबल आहे आणि ती सही ही गृहीत धरली जाणार आणि ती सही such signature shall be evidence of due service, म्हणजे अशा प्रकारची जी सही आहे त्या हेड ऑफ the ऑफिसची, ऑफिसरची, ती सही ही गृहीत धरली जाणार की हे समन्स ही प्रॉपर त्या व्यक्तीला सर्व झालेलं आहे, पोहोचलेलं आहे. तर मित्रांनो, हे झालं कलम अडुसष्ट. तर आता कलम एकोणसत्तर पाहायचं आहे की कलम एकोणसत्तर मध्ये काय सांगितलेलं आहे की service of summons outside local limits, म्हणजे एखाद्या आता कोर्टाच्या हद्दीमध्ये एखादा आरोपी राहत नाही, एखादा साक्षीदार राहत नाही आणि अशा आरोपीला, अशा साक्षीदाराला, अशा व्यक्तीला समन्स करायचा आहे तर कोर्टाने अशा वेळेस ते समन्स आपल्या हद्दीबाहेर राहणाऱ्या व्यक्तीला डायरेक्ट समन्स ते न काढता तो व्यक्ती ज्या हद्दीत राहतो त्या हद्दीतील त्या कोर्टाला ते समन्स काढलं पाहिजे, असं कलम एकोणसत्तर सांगतं.
म्हणजे ज्या समन्सची डायरेक्ट आपण अंमलबजावणी करू शकत नाही, तो ज्या हद्दीत राहतो त्या हद्दीतील कोर्टाकडे ते समन्स जाणार आणि त्या हद्दीतील कोर्टाकडील जे पोलीस कर्मचारी आहेत ते समन्स घेऊन त्या व्यक्तीला तामील करणार. तर कलम एकोणसत्तरमध्ये सांगितलेलं आहे की जे व्यक्ती, जे आरोपी, जे साक्षीदार हे तुमच्या हद्दीच्या बाहेर राहतात त्या साक्षीदारांना, त्या व्यक्तींना साक्षीदार यात नाही गृहीत धरले तरी चालतात. यामध्ये जे व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना जर समन्स काढलं तर ते त्या त्या ज्युरिडिक्शनमधील कोर्टाकडे ते समन्स काढले पाहिजे आणि त्या समन्सची एक डुप्लिकेट कॉपी कन्सर्न जे मॅजिस्ट्रेट आहेत, कन्सर्न जे संबंधित जे कोर्ट आहे त्याकडे त्या कोर्टाकडे ती पाठवली पाहिजे. तर मित्रांनो, त्यापुढील कलम आहे सत्तर. तर सत्तर कलममध्ये सांगितलेलं आहे proof of service in such cases when serving officer not present affidavit not present. तर मित्रांनो, proof of service in such cases, तर अशा पद्धतीचं जर आता एखादं जर समन्स जर सर्व झालं, एखादा व्यक्ती म्हणतो की आम्ही त्याला ती समन्स सर्व केलेलं आहे, त्याच्या घरच्यांना दिलेलं आहे, त्याच्या घरावरती लावलेलं आहे, त्याला इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे दिलेलं आहे, त्याला त्याच्या हेड ऑफिसमध्ये दिलेलं आहे, त्याला त्याच्या मॅनेजरला दिलेलं आहे, त्याच्या ऑफिसमधील प्रमुख व्यक्तीला दिलेलं आहे, याबाबत तो अधिकारी सर्विंग ऑफिसर म्हणजे ज्याने समन्स तामील केले आहे तो त्या शपथेवर सांगतोय, किंवा असा अधिकारी जर कोर्टासमोर हजर नसेल परंतु त्याने त्याचंही शपथपत्र कोर्टासमोर दिलेलं आहे, ॲफिडेविट दिलेलं आहे, त्यासोबत डुप्लिकेट आहे, त्या त्या संदर्भातला एक एन्डॉर्समेंट दिलेला आहे, कलम चौसष्ट आणि सहासष्ट प्रमाणे आम्ही हे समन्स तामील केलेलं आहे. तर अशा प्रकारचं ॲफिडेविट आणि अशा प्रकारचं एन्डॉर्समेंट हे कायद्यामध्ये वाचलं जाणार, धरलं जाणार. तर मित्रांनो, हे कलम होतं एक कलम सत्तरमध्ये हे सांगितलेलं आहे. तर याच प्रक्रियेमधील शेवटचं कलम ते आहे कलम एकाहत्तर. तर कलम एकाहत्तर काय सांगतं? Service of summons on witnesses. आता जर एखादं समन्स हे जर एखाद्या आपल्याला साक्षीदाराला काढायचं आहे तर ते साक्षीदाराला समन्स काढत असताना त्या समन्सची कॉपी हे डायरेक्ट आपण साक्षीदाराला न देता अशा प्रकारचे समन्स हे नवीन कायद्यातील बदल झाल्याप्रमाणे इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन किंवा रजिस्टर्ड पोस्टाद्वारे ते समन्स त्यासोबत ते जे काही संबंधित डॉक्युमेंट आहेत ते हे साक्षीदाराला आपण पाठवू शकतो.
आणि अशा प्रकारचं समन्स जर एखाद्या साक्षीदाराला मिळून त्याबाबत ते समन्स हे त्या साक्षीदाराला तामील केलेलं आहे याबाबतचं जर एन्डॉर्समेंट, ॲक्नॉलेजमेंट जर एखाद्या अधिकाऱ्याने दिले, पोस्ट कर्मचारी असेल अथवा कोणीही असेल, त्यांनी जर दिले तर अशा प्रकारचं एन्डॉर्समेंट, अशा प्रकारचं ॲक्नॉलेजमेंट हे गृहीत धरलं जाणार आणि ते पुर पुराव्यामध्ये ॲडमिसेबल आहे, ते पुराव्यामध्ये वाचलं जाणार. तर मित्र.